अनंत टी प्या, रिफ्रेश व्हा.
जांभेकरांचं जन्मगाव आहे आणि त्याच्यामुळे वि. वा. शिरवाडकरांचं आहे, त्याच्यामुळे ते नावामध्ये थोडीशी गल्लत झाली, त्याच्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. विंदा करंदीकर आणि आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या जन्मगावी हे स्मारक व्हावं, हे पुस्तकांचं गाव हे त्याला स्टेटस देता यावा या दृष्टीने खरोखर एक चांगलं पाऊल हे कोकणामध्ये पडलेलं आहे. आणि बाळशास्त्री जांभेकर हे तर आद्य पत्रकार आहेत आणि त्यांच्या गावाचं पर्यटनदृष्ट्या विकास झाला तर केवळ ते पर्यटन म्हणून विकसित होणार नाही, तर बाळशास्त्री जांभेकरांचं गाव हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्याच्यासाठी प्रसिद्ध होईल. या ठिकाणी मालपेकर कुटुंबियांनी आणि त्यांच्या मित्रमंडळींनी जो एक पर्यटनाचा प्रकल्प उभारलेला आहे त्यांनी हे दालन उपलब्ध करून दिलेलं आहे. पुढच्या काळामध्ये या भागातील अनेक जे नागरिक आहेत त्यांची जी घरं या ठिकाणी बांधलेली आहेत त्या ठिकाणी त्यांनी जर अशी दालनं उपलब्ध करून दिली तर याच्यामध्ये साहित्याचं वेगवेगळ्या ज्या वेगवेगळे जे विभाग असतात, उदाहरणार्थ ललित साहित्य आहे, बाल साहित्य आहे, कविता आहे, असं वेगवेगळ्या जे साहित्याचे प्रकार आहेत ते सगळेच पुस्तकांच्या गावामध्ये असतात. परंतु पहिल्यांदाच महाराष्ट्रामध्ये अशी आपण संकल्पना राबवतोय की कवितांचं गाव ही संकल्पना राबवतोय. आणि कवितांचं गाव जरी मराठी भाषेच्या विभागाच्या वतीने करण्यात आलेलं असलं तरी त्यामध्ये हिंदीमधल्या सुद्धा उत्कृष्ट कवितांची पुस्तकं ही उपलब्ध करून दिली जातील. आणि त्याच्याचबरोबर आपल्या इंग्रजीमधले सुद्धा उत्कृष्ट कविता आहेत त्यासुद्धा या ठिकाणी उपलब्ध करून दिल्या जातील, कारण इंग्रजी भाषेतल्या लोकांना मराठी समजत नाही आणि त्याच्यामुळे इथं ह्याच्यामध्ये आम्ही व्यवस्था केलेली आहे की जी पुस्तकं असतील त्याचं इंग्रजीमधलं भाषांतरसुद्धा जे परदेशी पर्यटक असतील त्यांना ऐकता येईल आणि ती एक वेगळी सोय ही आपण यासाठी इथं करतोय की इथं मोठ्या प्रमाणात परदेशातले पर्यटक हे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये येत असतात आणि त्याच्यामुळे अशाच तऱ्हेच्या सुविधा या कवितांच्या गावीसुद्धा आम्ही उपलब्ध करून देऊ. आयत्या वेळेला हा कार्यक्रम आम्हाला आयोजित करायला लागला, त्याच्यामुळे स्थानिक ग्रामस्थांच्यापर्यंतसुद्धा आम्हाला पोचता आलं नाही, कारण आमचा विभाग मुंबईमधून कार्यरत असतो आणि मी सुद्धा अचानक तारीख दिली, काल दिली, आज म्हणजे परवाच्या दिवशी मी तारीख दिली आणि एका दिवसामध्ये श्यामकांतजी देवरे आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला. मला पत्रकार संघाचा विशेष आभार मानायचा आहे की बाळशास्त्री जांभेकरांच्या गावी कुठलाही कार्यक्रम असला की पत्रकार अगदी हिरिरीने त्याच्यामध्ये भाग घेतात आणि त्याच्यामुळे जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष उमेशजी तोरसकर आणि त्याच्याचबरोबर देवगड पत्रकार संघाचे अध्यक्ष श्री गावकर दोघांचे मी मनापासून या ठिकाणी आभार मानतो आणि लवकरच या गावामध्ये इतर ठिकाणी दालनं उघडून याचा विस्तार व्हावा अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.